आमदार राजन साळवी यांना अटक होण्याची शक्यता. रत्नागिरीतील घरी 9 तास एसीबीकडून झाडाझडती. कार्यकर्त्यांची घराबाहेर मोठी गर्दी. उद्धव ठाकरेंनीही फोन करून केली चौकशी. सच्चे शिवसैनिक कुणासमोर झुकणार नाहीत. साळवींच्या कारवाईवरून संजय राऊतांचे खडे बोल, तर खोक्यांचा आरोप करणाऱ्यांच्याच घरी खोके सापडतायत. गुलाबराव पाटलांचा पलटवार. जरांगेंच्या भेटीसाठी सरकारचं शिष्टमंडळ आंतरवाली सराटीमध्ये दाखल. आरक्षणाचा मसुदा जरांगेंना देणार, तर जरांगे मुंबईत उपोषण करण्यावर मात्र ठाम. भाजपनंतर राज्यात 2 नंबरवर अजित पवारांचा पक्ष. छगन भुजबळांनी शिंदे गटाला डिवचलं, तर त्यांच्या आशेला आम्ही मायनसमध्ये धरत नाही. संजय शिरसाटांचा टोला. महायुतीत सहभागी होण्यासाठी भाजपकडून अप्रत्यक्ष ऑफर. राजू शेट्टींची माहिती, तर शेट्टींना काँग्रेसमध्ये घेण्यासाठी वरिष्ठांना सांगितलं. सतेज पाटलांची सावध भूमिका. पार्थ पवार आणि विनोद तावडेंना राज्यसभेच्या उमेदवारीची शक्यता. राज्यसभेच्या 6 पैकी 5 जागी महायुतीला विजयाची संधी.